भेटली का तुम्हाला सावड मध्ये?
माझी सावळ.
हा नाही नाही, आज चांगली सावड भेटली नाही का बसायला.
अरे तो पार मला सडून गेले रावा.
मी तुम्हाला वावरात पाहून आले आणि तुम्ही इकडून घरी आले नाही का?
घरी आलतो, ताण लागली, पाणी प्यायला आलतो.
लगे एवढं ऊन पडलं का आता?
अरे ते कोरड पडते ना माणसाला. मी रात्री शिळ्या भाकरी खाल्ली माहिती ना.
मग ते फुग राहिलं का आता पोटात?
मग ते ते माग
ते काय नाही, ते म्हाताऱ्याला काही सांगायचंय का नाही तुम्हाला तुमच्या भाषेत?
काय
सारखं घरामध्ये काय उचकीत राहतं काय माहिती, कपाटात काय ठेवलं राहतं का? हा
असं मात्र जायचं काय तुला काय करायचं एवढं?
काय म्हातारी जायचं, म्हातारी जाऊन दोन वर्ष झाली, आता लोक राहिले काय ते?
म्हातारी माही लय संसारी पोची, लय संसारी.
हा, काय ठेवेल त्याच्यामध्ये?
लय ती गाडग्या माडक्यात काय ना काय घालून ठेवायची.
मग कपाट माय आहे ना, आपल्या लग्नाचं आहे ना ते, म्हाताऱ्याचं काय राहत त्याच्यामध्ये?
पाहत असेल माय कपडे बिपडे त्याला घालायला.
तसं नाही आहे, म्हातारं सारखं उचकीत राहतं. काय उचकीत काय नाही का, पैसे ठेवले का काय मला ते कळा ना काही.
हा ते काय ते पैसे आले पैसे नाही अडके ते काय पैसे.
मग
बरं तू काय मा मात्र जळत एवढी मला तेच काय कळत नाही.
माझं जळायला काय सोना नाही लागलं म्हाताऱ्याला. मी तुम्हाला सांगू राहिले का म्हातारा आता बावचाळणी करू राहिलं का माझ्या साड्या नेऊन इकित काय कोणाला?
काय तसं नाही मा म्हातारा म्हातारा कसं आहे मामाला.
मग कोणाला देतं का?
हा दहा वर्ष सरपंच होईल आमच्या गावात त्या काळामध्ये.
देतं सारे गाव नाव घेतं ना मग म्हाताऱ्याचं.
हा
त्या बायाला घर दिलं, त्या बायाला संडास दिले, त्या बायाचे वटे बांधून दिले, बायाचेच दिले, माणसंच नाही.
हा माझं जे रांडका बायला दिलं, रांडका बायला
आणि ज्याला नवरे त्यांचं काय केलं?
त्याचं ना तो जमत.
हा ते कामात येत नसेल ना त्यांच्या.
रांडका बायला सहकार्य करू त्यांना.
हा बरोबर.
आख्या बाया नाव काढायचं मा म्हाताऱ्याचं. जर म्हातारा जर कधी गली नाही
अहो गावात जावा तर सगळ्या बाया नाव होते माहिती का, त्या सर्जाची सुने, त्या सर्जाची सुने असं करते.
मा म्हातारा जर कधी गली नाही चाललं रांडक्या बायांच्या दारा पडून ना एका बायना सोडला नाही आजपर्यंत बिगर चहा पाण्याचा.
हा म्हणजे हा माहिती मला तुमचं चहा पाणी तुमचं माहिती, तुमच्या बापाचं माहिती मला.
हा हा
ते नका सांगू, त्या म्हातारीला एक तर वायले काढून द्या, नाही तर लेकीकडे पाठवून द्या, नाही तर मग लगे आश्रमात टाका एखाद्या, पैसे देते मी
आश्रमात नाही रे म्हातारे चांगलं आहे आपलं, लोक नाव ठेवते ना आपल्याला.
तुम्हाला. काय माहिती म्हातारा चांगलं आहे का कसं आहे? माझ्या साड्या नेऊन द्या बायाला.
हं?
हा
आता तू वापरत नाही मग ते कपाट करण्यात येतो मग ती द्यायची एखादी काय.
धन्य आहे तुम्ही बी तुमचा बाप बी खरे.
मा म्हातारा आहे ना कायम लोकांना दानधर्म करीत आला आजपर्यंत.
घरातलं बाहेर नेऊन द्यायचं का?
हा हा ज्या अशा बाबा आहे ना ज्याला कोण नाही ना त्याला मा म्हाताराच.
याला दान म्हणते का? हम्म.
एखाद्या बायला गावाला जायचं असेल ना,
तुमचे दोघं बापल्याकडे पाय धुवून पाणी पत्रावर फेकलं पाहिजे.
हा वर पाणी फेकलं तरी पत्र्याला मोर्चा लागन आमच्या.
हा एवढे तुम्ही पुण्यवान लोक आहे. हा लागन ना. ते मला सांगू नका, म्हाताऱ्याचं काहीतरी विलेला वाटला होती.
मला नाही सांगायची ती घराने.
तुला तू लयच
म्हाताऱ्याचं कौतुक तुम्हालाच आहे. आज तर सकाळपासून पत्ताच नाही. रात्री काय खडबड खडबड त्या कपाटात वाजित होतं काय माहिती.
बकुळे जशी माझी म्हातारी गेली ना, म्हातारीला खरंच चेंजच पडत नाही त्या गोष्टीला.
हा.
पण आता कसं आहे, आपण मोठं सून मुलं असल्यामुळे त्याचं काय दाखा.
म्हणजे दाखा म्हणजे काय?
हा नाही तर त्याला आहे ना, त्याला म्हातारीशिवाय करमतच नव्हतं निकालच.
अहो आता का वय राहिलं का म्हातारा आणि म्हातारी पाहायसारखं?
अरे त्याचं तो तो म्हातारा झाला, त्याचं मन नाही म्हातारे मन नव्हतं ना अजून.
तुम्हालाच माहिती बाई ती येडे चाळे, आम्हाला नाही माहिती अशी.
हा हा?
तुम्हालाच माहिती ती.
जर गावामध्ये फिरायला गेला तर अशी इस्त्रीचे कपडे बिपडे बांग पाडून जातोय, का शेंट बिंट मारितो अजून अंगाला. म्हातारा नको समजू तू त्याला अजून. हा म्हातारा
चांगले चांगले द्या बायको करून द्या कधी चांगले आणून, पोरगी सोरगी.
ते तुला भारी का म्हणून मग मग तिची ते करून तिची ते करून खाते.
हा द्या पाहून एका तुमच्या हाताना पैसे भरा चांगले. हो असं पोरग मी कुठंच नाही पाहिलं.
हा? अरे त्या बाबतीत लई चिकाट आहे ते. आपल्या लग्नाच्या टायमाला त्यांना शेवट मला लग्नाची बायको नाही करून दिली, त्यांना दुसऱ्याची बायको करून आणली मला, मला पैसे कमी लागतील.
हा ना, आणि मामा पण पैसे दिले तिथे काय केले?
मग तू आणलं तो नाही काय तिकडे फारकत झालती ना.
नाही नाही मामा पण तरी मग तिकडे फारकचे पैसे येल होते तुमच्या बापाला दिले, त्यांनी दाखवले का तुम्हाला?
नाही ते नाही माहिती.
हा मग दाबले तिकडेच पैसे म्हाताऱ्यांना.
मग ते ते- तो तो सरपंच होता त्या टायमाला केलाच काय तर खर्च त्यानं गावाकडचा.
गावाचा विकास आहे ना, साऱ्या गावात विकासच आहे.
हा ठकीचा बंगला म्हाताऱ्यानं बांधून दिला आपल्याला,
हा मग त्या पैशाच बांधला असेल ना.
डबल मध्ये बंगला नाही का ठकी अशी नाव काढते मा म्हाताऱ्याचं.
बरोबर. हा
मग ते जाऊन जात तसा माणूसच नाही.
अहो म्हातारा पहा कुठं गेलं का जीव जीव देईन कुठं जाऊन.
आणि जर कधी ठकीच्या घरी जर गेला ना बिगर केलं तर कधी मात्र वापस नाही आला जेवण.
हं. काय केलंय आणि तुम्हाला पटत?
मग म- मग जाऊन दे करतो आपल्या घरी केलं काय त्या घरी केलं काय.
आपल्या घरी का भाकरी नाही खायला?
पण
चल.
तुमचं घर आहे का हे?
हा, हे घर आहे आपलं. आपल्याला बंगला बंगला बांधायचा आहे.
मस्त मोठं घर आहे. हो का?
थोडासा टाइम आणा, दमधर थोडा.
बर.
बकुळा, ए बकुळे,
म्हातारा आलो
हा
ये तांब्या बोर कुटका बावळ.
कोण आलं?
कोण?
हा बाहेर या, बाहेर ते या.
का
हे काय नाटक आहे बे आता हे?
सासूबाई आणली तुला.
कोणाला सासू? एवढंच पाहायचं राहिलं होतं का आमचं?
मग आता काय करणार आहे?
मला सासू आणली. सासू बी काय बारीक सारीक आणली बाई?
तू का तू का लय जेवण व्हायला चालली का दादा?
हा काय?
आता काय बारीक सारीक आणली बाई ही?
दादा माय बायको तो तो नव्हतं लागलं मॉडेल.
हा
काय म्हणले?
मग मला
बापा सारखंच आहे का काय? हा मॉडेल आहे का आता ते?
बायको आहे ती, आई आहे तुझी. हा
काय खरं नाही दिसत.
अरे ती काय फुकट नाही आणली,
मग
लेक आहे का तुमचा?
फुकट म्हणजे?
पाच लाख रुपये दिले मी.
ठीक आहे.
हिला अशी काय का वजन करून आणली का काय?
हा मग वजनच करून आणली ती. वजन वजन इतकेच पैसे दिले तिच्या.
तुम्हाला शोभत का पण मामा, तुमचं वय आहे का?
काय
हा, दोन वर्ष झाले सारे लोक नाव ठेवतील ना आपल्याला.
दादा एक काम कर, आता तू आणून नाही आणली ना, तो ही- ही- ही केवढं आणली?
हा पाच लाखाला.
पाच लाख.
मी अडीच एक लाखाला कोणतरी कटव आठ लाख रुपये दिले.
पाच लाख दिले.
दादा तुम्हाला खरा पोटाला सल्ला देऊ का?
हा
जाऊ दे, आपले दादा ऐकायसारखी. एक काम करा, हिला अडीच एक लाखाला कोणतरी कटवून टाका.
हा कस काय अडीच नाही,
ऐ!
अडीच तरी नफ्यात पडतील आपले.
अजून एक लाख द्या देईल मी तिला.
हा. म्हाताऱ्यातले प्रेम आहे माझ्यावर.
हा
अहो ती काय शेळी बकरी दिसली का तुम्हाला?
अहो
अगं बकुळे तसं नाही, आपला आपले दादा आहे ना, वर्ष दोन वर्ष उरकून घेतील आणि मग ते पैसे फेल जातील ना.
मग हा
नाही नाही, फेल नाही जाणार,
काय ते
मी आहे ना तुमच्या रोज झाडायला.
फेल नाही जाणार. ती मला बरोबर जीव लावील ती, आणि आयुष्य वाढेल तिच्यामुळं माझं,
हा, मी तुम्हाला जीव लावेल.
आयुष्य वाढल, बरोबर आहे.
आयुष्य वाढेल तिच्यामुळं. हे बा सकाळी नाश्ता पाणी सगळ्या गोष्टी करी द्यायची ती.
लग्न केलं आम्ही आता.
तुला काय दाखवलं म्हाताऱ्यानं असं? हा तुला तर अजून आमची इस्टेट माहित नाही, आमचे घरदार माहित नाही, बरे आले म्हाताऱ्या मागे निघून.
दाखवलं नाही काही. हे काय सगळे वावर हे सगळं तुमच्या इष्ट आहे ना?
मग सांग, सगळं सांगितलं का?
अगं बाई तसं नाही, आता त्यांना का फक्त ना.
मग
बाई नाही, मम्मी.
हा मम्मी,
हम्म हा
मम्मी बाई
मम्मी मम्मी आता दुसरे काय नाही राहिले,
मग
हम्म.
फक्त ते खोटे चेक दादाच्या नावावर होते. जमीन कधी आमच्या नावावर करून गेले आम्ही.
ते ते चेकाचं काय करायचं, मला नवरा आहे ना.
नाही बा- बाई नावावर.
काय नाही म्हाताऱ्याकडे आता असं काढून दिलं.
ऐ बघ,
कस काय काय
काय नाही म्हाताऱ्याकडे असं काढून दिलं निघावं लागल.
कस काय काय नाही, मात्र मला पाच लाख दे की.
मग
म्हातारा पाच दिले ना, आता ते पाच लाखावर म्हातारा बस साठी तू आता चल बघ.
हा तेवढेच आहे, तेवढेच होते ते.
चाटीत म्हणजे
हा
नाही आहे अजून जमीन माझ्या नावावर.
मग तुम्ही दोघं नवरा काम करा ना.
हा मग
म्हणजे म्हणजे आता आम्हाला कामाला लावणार आहे का तू?
हा,
चांगली आणली गाडी.
मग आता हे बा बंगल्याचं काम चालू करतो.
सासू आहे मी, सासू.
तुला खाली दोन खोल्या, मला वर दोन खोल्या.
दादा, मी मी एवढं देख ना सुभाना नवरदेव होतो, तो मला दुसरीच बायको करून आणली आणि तो हे नवीन मॉडेल करून आणलं का?
हा मग आता तुझ्या खोडीमुळं भेटा ना बायको तुला.
तुमच्या तोंडालाच पाणी सुट राहिलं काय? हा पाहू काय तुमच्याकडे बघा घरात.
हा
थांब, मी आता ठेकेला फोन करतो.
हा पण घातले पाच, आता तुम्ही वावर एका दहा लाख दुसरे आणा.
तुम्ही नाही
एक काम कर, तुझ्या बापाला फोन कर, त्याच्याकडून माग पाच लाख आणि मी भरतो पाच लाख, दहा लाखाची ना दादा तरी शोध बायको करून आणतो मी.
काय
काय देणार?
जमलं तुम्हाला?
तुझ्या बापाकडून माग पाच लाख आणि मग- आणि मी टाकतो अडीच लाख.
हा देईन ना. हा बाप हा
आणि मग मी तू तू दे तो एखाद दोन लाख, द- दादा तू दे, याला तुमच्यापेक्षा नाही रिक्षा बायको.
अहो लाज आहे का तुम्हाला? लाज आहे, लाज आहे काही?
काय
माझ्या बापा कोण पैसे आणायचे? मा घर घालायचं का? माझ्या बापाचं घालीन का मा घर?
दादा हिशोब बायको करून आणतो मी.
बरं असं करा, लवकर आणा ते पाणी बिणी, आम्हाला घरात जायचंय.
काय नाही, तिकडं जायचं, जिकडं गेलं तिकडं,
हा नाही
हा बाई, माझं घर आहे, सासू आहे मी,
जिकडं आहे तिकडं जा.
नाही हा
सासू.
हा काय वाव घर
आता बाई म्हणायचंय.
नाही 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 चला.
घ्या, दार लावून, दार लावून घ्या.
नाही नाही
काय कसं काय तुमच्या घरात अजिबात नाही.
नाही नाही ए नाही नाही
आय वा बाहेर.
थांबा थांबा.
अरे बाई
हा,
थांब.
निघायचं बाहेर मामा, गो बाहेर.
अरे आम्हाला आठ आठच दिवस राहू दे.
ऐ चल निघ. आठ नाही दहा नाही.
जप
अगं तुझी सासू आहे मी.
हा.
दादा जपत थांब का बापुले जा.
आत्या नाही का बाहेर?
आता तुम्ही बाहेर निघता का का तुम्हाला का चढी बाहेर काढू मी?
हा. काय?
अरे तू आताच मम्मी म्हणणार मला.
हे बा बा बापाला असा मानतो.
हा, मम्मी गेली तुला.
हा, बापाला असा मानतो, त्याच्यामुळं तो तुझ्या खोडीमुळं मला बायको करावं लागेल.
चल चल, तू तू तुम्ही बाहेर चला.
सासूबाई निघा.
हा.
निघा सासूबाई तुम्ही पण.
निघा निघा निघा.
ए अरे आज नको करू शिरप्या.
तिकडे तिकडे मंदिरात राहा राहा जाऊन.
हा.
काय मंदिरात?
हा, तुला तुला लय बायको जाऊ.
ही तर राहून आमचीच आई होईन ती.
हे बा, मी
हा,
जा तिकडे, जा कुठे राहा.
आत्ता बंगला खरेदी करीन.
कर कर कर.
हा जा.
हा, ते बी राहायला.
पैसे पाणी पडेल ना.
भाऊ, तू बांगला घे नाही, तिला सात आठ पोरं काढ, तू येऊन जाय.
हा.
पुण्याला जा, पुण्याला
नाही नाही,
हा
जा तिकडं, काय करायचं करा काशी.
मग राहायची जमीन नावावर नाही करून देणार.
हा.
हा,
अजून दहा एकर जमीन माझ्या नावावर.
हा ते ते माझ्या नावावर करा.
हा
ती जमीन आहे तुम्हाला लक लागू, तुम्ही जा.
हा हा.
नाही, घेतो दादा. तुला काय गरज होती? एवढा मोठा आवल्या होता, एवढी मोठी सून होती, तुला रोज सकाळच्या पारी पोहे होते, शिरा खायला भेटत, हाजा माझी होती, तुझी कपडे माई बायको धुवून इस्त्री मारून तुला देत होती.
बगड्या आणि चमकू राहिला म्हातारा बा ना.
मग तुला काय गरज होती? तुझ्या मुखात नाही दात, मग तुला काय गरज होती बायकोची?
हा. माझी इच्छा झाली करायची.
विचार म्हातारपणात काय इच्छा होती
हा.
म्हणून
काय सांगायचं, माझं आहे ना, मी वयानं जरी म्हातारा दिसलो, माझं मन नाही म्हातारं झालं.
नाही का?
नाही.
लय मनचंदे दे द्या काढून त्यांना.
हा?
बरं, तुम्ही काय करा, तुम्ही ना अजून एक करा, अजून एक करा.
नाही बस झाली एक.
हे बा म्हातारपणी म्हातारे असे करते.
नाही नाही, ए ये एक बस झाली आम आता एक बस झाली, आता एक कर. आता आठ दिवस राहतो, मग बंगल्याचं
नाही
आठ नाही दोन नाही
काम
नाही नाही,
दिवस लग निघायचं इथून.
चालू करतो. हा
निघायचं, चल निघ.
या या जे बाप आहे ना,
हा.
हा.
या जन्म द्यायच्या आधी गेल्या असताना मोकळं झालो असतो आपण.
मग
काय?
अरे तुमचे माय बाप आहे आम्ही आता.
अरे आता बाप नाही होणार तुला.
लोकांना नाव ठेवलं लोक.
हा?
तुम्ही लिगा आता, तुम्ही लिगा तर गांठ लाकूड एखादा माग
घ्या दार
ए
नाही नाही,
लावून घ्या तुम्ही.
चालली.
माणूस मध्ये जाऊ दे, जाऊ दे.
ए
दार घ्या लावून, या मधी.
झाले का?
चल, आपल्याकडे पैसा आहे, पाणी आहे.
चाल ए, चाल चल. या, सगळे आपल्याकडे चाल.
दे लावतो.
पाहिलं ना असं राहतं हे म्हातारे बावचळ ते म्हातारपणी असे करते आणि लोक पोरा सोराला नाव ठेवते
बरं, या मात्र काय करायचं म्हातार कोणाचं पण ते त्याला काय झालं माहिती का?
आणि म्हणते का पोरं सांभाळीत नाही. हम्म.
त्याला पहिल्यापासून ते सरपंच होतं ना, तिचं सगळं गावातलं लक्ष होतं. ते लागलं बायाच्या नादी, म्हातारी गेल्यापासून ते इतकं बाव चळ, इतकं बाव चळलं, आणि ती ठकी गेल्यापासून ते आणखीनच बाव चढलं.
लग बाई चालली घरी.
डायरेक्ट घरी आणली.
बरं झालं काढून दिलं, जाऊ दे मरू दे.
मजा ते
आता येणार तर नाही ना?
मधून घर लावून घे आपण इ- इकडे ते पाडू दादा आज काय पण.
हा तेच तर मग. हा मागच्या दारात जाऊ चला, तिकडं कुलूप लावून घेऊ.
हा.